नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपला तुरीला पहिला फवारा आणि त्याच्यामध्ये तुम्ही इकडे बघू शकता की आपण प्रोफेक्स सुपर कीटकनाशक, त्याचबरोबर एक त्याच्यामध्ये टॉनिक वापरायचं आहे आपल्याला, कारण आपला पहिला फवारा आहे आणि पहिल्या फवारणीसाठी आपण जास्त कुठलाच खर्च करणार नाही आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रोफेक्स सुपर वापरताना आपण 40 ml वापरणार आहोत. त्याचबरोबर हे जे आहे सुपरबियॉन एकदम भारी आहे, म्हणजे याचा आपल्याला सोयाबीनसाठी रिझल्ट आहे. अर्धा लिटर 500 रुपयामध्येच आणि इकडे जर बघितलं तर 600 रुपये लिटर, म्हणजे आपलं पूर्ण 7 एकराचं काम ह्या एवढ्या 500 आणि 600 1100मध्ये होणार आहे. आणि जे काय फवारणीसाठी मजुरी ती आता पहिला फवारणी आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने आपली <clears throat> आता तूर आहे. तुम्ही इकडे बघा, ही जी आपली दीड एकरातल्या प्लॉटमधली तूर आहे. आता जर बघितलं इकडे तर ही कण तुम्ही बघू शकता की सुरुवातीला कण यायला सुरू झालेले आहे. त्यामुळे महागडा कुठलाच फवारणी न घेता फवाऱ्यामध्ये आणि खत वगैरे कुठलंच काही सध्या घ्यायचं काम नाही आहे. तुम्ही बघू शकता की क्वचित कुठंतरी फुलं सुरू झालेले आहेत. तुम्हाला आपण जे मागे व्हिडिओ टाकलेले होते त्याच्यामध्ये आपण सांगितलंसुद्धा होतं की कशा पद्धतीने आपण आता फवारणी घेणार आहोत. मित्रांनो, हा जो प्लॉट आहे याच्यामध्ये आपलं 12 फूट अंतर आहे आणि कशा पद्धतीने आपली तूर आलेली आहे ते सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे याच्यामध्ये जेव्हा आपण ठिबकद्वारे पाणी सोडलं आणि त्यानंतर कशी आपल्या तुरीची क्वालिटी बदलली, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेल्या आहेत. आज आपण याच्यामध्ये पहिली फवारणी घेत आहोत. एकरी साधारणतः आपल्याला 2.5 ते 3च पंप लागतात, म्हणजे ह्या 1.5 एकराच्या क्षेत्रामध्ये आपल्याला जास्तीत जास्त 5 पंप आपल्याला लागणार आहे. आता जर बघितलं तर तूर बघा, अशा पद्धतीने ह्या 1.5 एकरातली आपली तूर आहे, म्हणजे फुटवे भरपूर आहे. कुठंतरीच ज्या गोष्टी झालेल्या आहेत ती पाण्यामुळे किंवा काय, त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलंसुद्धा आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे किंवा याच्यावरती रोग कशा पद्धतीने आहे त्या गोष्टींमुळे आपण त्याच्यामध्ये काय फवारणी घ्यायला पाहिजेत हे सांगितलं होतं. आता इथे जर बघितलं तर तुम्हाला मी दाखवतो की फक्त पाने गुंडाळणारी अळी आहे. आता इथं बघा, इथं या अळीनं फक्त ही पानं गुंडाळलेली आहे आणि ते कुठं कुठंच आहे. दुसरं एक जे दाखवलं होतं ते की कुठेतरी शेंडे कुरतडले गेले होते. आता ते आपल्या एवढं फायद्याचं ठरलं आहे की उलट फायद्याचं ठरलं आहे. त्याच्यामध्ये काय झालं, शेंडे जिथं जिथं कुरतडले तिथं अनेक शेंडे आलेत, म्हणजे जास्त असे शेंडे आलेत. दुसरा कुठलाच हा इथं बघा, आता इथं हा शेंडा कुरतडला तर काय झालं की इथे तुम्ही बघू शकता की हे 4 ते 5 याला शेंडे आले, म्हणजे ते आपल्याला लाभदायकच ठरलं. आता जर बघितलं तर वर आभाळ वातावरण असं आहे ढगाळ, म्हणजे पाऊस पाणी थोडाफार येऊ शकतो, तरीही आपण याच्यामध्ये फवारणी घेत आहोत. कारण आपल्याला आता इथून 15 दिवसांनी दुसरा फवारणा आणि अजून इथून तिसरी म्हणजे एक शेवटची फवारणी, अशा 3 फवारण्याच आता होतील. त्यामध्ये पहिली जी आहे आपली ही फवारणी हे आपण सोपी आणि साधी आणि स्वस्त करणार आहोत. कारण याच्यामध्ये आपल्याला फक्त फुटवे वाढले पाहिजेत किंवा काय झालं पाहिजेत, पांढऱ्या मुळांची वाढ झाली पाहिजे, त्यासाठी आपण ते टॉनिक वापरत. सुपर बियॉन आपण जेव्हा आपली तूर छोटी होती आणि सोयाबीनसाठी आपण त्याच्यामध्ये वापरलेलं होतं, त्यामुळे त्याने आपल्याला जो फरक दिसला होता तो आपण अनुभव घेतला होता, म्हणून तेच आपल्याला टॉनिक याच्यामध्ये आपण वापरत आहोत. आता इकडे बघा की अशी ही कणावर आलेली आहे आणि जास्त भारीचा फवारणी किंवा काय अजून त्याच्यामध्ये दुसरं काही खत वगैरे कुठलंच काही घेऊ नका मित्रांनो. जेवढी तुम्ही फवारणी करसाल महाग तेवढंच तुम्हाला खर्च हा जास्त होईल. आता इथं बघा अशा पद्धतीने पूर्ण क्षेत्रातली तूर आहे, म्हणजे कुठं कुठंच कमी जास्त झालेलं आहे. अंतर हे 12 फूट आहे. याच्यामध्ये काहीतरी आपण एक 2 नळ्या टाकून लागवड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु तुम्हीही जर फवारणी घेत असाल म्हणजे पहिली फवारणीसाठी, तर कुठलंच महागडं औषध वापरण्याची गरज नाही. ह्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. वातावरण आता असं आहे आणि हे वातावरण गेल्यानंतर करू किंवा काय करू तो कुठलाच तुम्ही विचार करू नका. चांगल्या पद्धतीने तूर जी आहे ही होईल तुमची. स्वस्तात स्वस्त औषध वापरा. प्रोपेक्स सुपर सगळीकडे उपलब्ध आहे आणि कुठलंही एक तुम्ही त्याच्यामध्ये टॉनिक मागा, तुम्हाला जे पसंत आहे किंवा तुम्ही वापरलेलं आहे, त्यामुळे त्याचा निश्चितच तुम्हाला फायदा होईल. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की आपली तूर आहे. आता याच्यामध्ये आपण वातावरण ढगाळ आहे, पाऊस वगैरे येईल किंवा काय ते सांगता येणार नाही, परंतु आपण याच्यामध्ये एक 4 ते 5 तास आता रात्री आपण याच्यामध्ये पाणी सोडणार आहोत. म्हणजे चांगल्या पद्धतीने जमीन कोरडी पडलेली आहे. तुम्ही इकडे बघा, ओल आता सध्या नाही आहे अजून, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये फवारणी घ्यायची आहे, सॉरी पाणी द्यायचं आहे. फवारणी तर आपण घेणार होतो आहोत. आता याला पाणी देऊन आपल्याला साधारणतः 7-8 दिवस झाले, तेव्हा आपण एक 4-5 तास पाणी सोडलं होतं आणि त्याच्यामुळेच ही सगळी तुरीची क्वालिटी बदलली. खूप चांगल्या पद्धतीने ही तूर फुटली आणि फुटवे आणि इतर गोष्टी कशामुळे झाल्या त्या आपण त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा आपण टाकलेला आहे. म्हणजे आपण याच्यामध्ये जो 1.5 एकर क्षेत्रामध्ये 30 ते 35 किलो युरिया सोडलेला आहे, त्यामुळे खूप आपल्याला फायदा झाला. खूप चांगल्या पद्धतीने ही तूर झाली. म्हणजे ही तूर अशी नव्हती, कशा पद्धतीने होती ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की असं वाटत नव्हतं की ही अशा पद्धतीने होईल आणि अंतरसुद्धा चांगलं भरणार. तेव्हा वाटत होतं की अंतर एवढं भरणार नाही किंवा काय आपण जेवढी मेहनत घेतली परंतु त्याचा काही एवढा उपयोग झाला नाही असं वाटत होतं. परंतु त्या गोष्टी केल्या, युरिया आपण टाकला. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचंही जर असं पीक असेल आणि तुम्हीही ठिबकच्या माध्यमातून जर त्याचं व्यवस्था केली असेल तर तुम्ही कुठलाच विचार न करता त्याच्यामध्ये युरिया टाका, 15 ते 20 किलो युरिया वापरा, चांगली तूर फुटते. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने त्याचे फुटवेसुद्धा येतात. आता याचं आपण काय काय केलं होतं सुरुवातीला सगळे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, सगळे व्हिडिओ बघा. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि विशेष म्हणजे जेव्हा आपण लागवड केली होती ती कशा पद्धतीने केली होती ठिबकवरती, त्याचबरोबर त्याला कशा पद्धतीने पहिली शेंडी खुडणी, दुसरी शेंडी खुडणी आणि काय काय गोष्टी झाल्या होत्या सगळ्या आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तरी शॉर्टकटमध्ये तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो की जेव्हा आपण लागवड केली होती, आता तुम्हाला जर कुठं कुठं वाटत असेल की याची वरतीच वाढ आहे किंवा, तर ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो पाऊस सतत 4 महिने पावसामुळे झाला आहे, नाहीतर हे खालून पूर्णपणे याला फुटवे फुटले असते. तरीही आता तुम्ही बघू शकता की बऱ्याच प्रमाणात तिथनं खालूनसुद्धा फुटवे फुटत आहे आणि वरनंसुद्धा भरपूर फुटवे फुटत आहे. म्हणजे याला एकदा 1 2 3दा असं थोडं थोडं पाणी आणि थोडं थोडं फवारण्या ह्या गोष्टीमध्ये ते संपूर्ण कवर होऊन जाईल. तरीही खूप कवर झालेली आहे तूर, म्हणजे प्रचंड प्रमाणात सुधारलेली आहे. त्यामुळे ज्या काही गोष्टी झाल्या होत्या त्या आपण सतत पावसामुळे झाल्या होत्या, त्याला आपण काहीच करू शकत नाही. जर बघितलं तर आपली जी मेहनत आहे किंवा आपण कशा पद्धतीने मेहनत केली त्याचं जे एक बेनिफिट आहे ते सगळं तुम्हाला दिसतंच आहे. म्हणजे इतर लोकांच्या तुरीमध्ये ना आपल्या तुरीमध्ये खूप सारा फरक आहे. हा का? कारण त्यांनी जे लागवड केलेली आहे पारंपरिक पद्धतीने आणि आपण जे केलेलं आहे ते आधुनिक पद्धतीने सगळ्या पद्धती त्याच्यामध्ये वापरून. आता जर हे शेवटची ओढ जर बघितली तर ते तर खूप चांगल्या पद्धतीने कवर झालेले आहे. कारण जमिनीचा निचरा एकंदरीत पाऊस किती झाला तरी याला कुठल्याच प्रकारे फरक पडला नाही. त्यामुळे पूर्ण तुम्ही बघू शकता की एकदम सारखी तूर आहे आणि इतके प्रचंड फुटवे आहे. खालनं पण त्याची जी आहे फुटव्यांची वाढ झालेली आहे. हे पण ओढ तशाच पद्धतीने आहे. म्हणजे साधारणतः हे इथनं 3.5-4 फूट, इथनं 3.5-4 फूट कवर करेल, म्हणजे मधात एक 3 ते 4 फूट अंतर याच्यामध्ये राहील. अशा सगळ्या गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळालेल्या आहे आणि मागणंच चांगल्या पद्धतीने याची ही वाढ, त्याचबरोबर फुटवे, त्याचबरोबर इतर ह्या सगळ्या गोष्टी इथं झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्ही कशा पद्धतीने लागवड करता, काय करता, तुम्ही सोयाबीन तुरीचं उत्पादन घेता का, आधुनिक घेता किंवा असंच पारंपरिक घेता, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुमचं तूर पीक कसं आहे ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. हे तूर पीक तुम्हाला कसं वाटते ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून मलाही त्या गोष्टी बऱ्याचशा माहीत पडतील, तुमच्याही पर्यंत त्या गोष्टी माहीत पडतील ज्या वेगवेगळ्या ज्या मी करत आहे. त्याचबरोबर इतर शेतकऱ्यांनासुद्धा इतर गोष्टी माहीत पडतील. आता असंच जर बघितलं तर इकडे जी लागवड आहे ही पारंपरिक पद्धतीने आहे, तिची फुटव्यांची संख्या खूप कमी आहे. त्याचबरोबर वाण रोप किंवा त्या गोष्टी सगळ्या कमी आहे. आणि आपलं जर बघितलं तर आपलं बियाणंसुद्धा वाचलेलं आहे. आपल्या ह्या 1.5 एकर प्लॉटमध्ये फक्त 1.5 किलो बियाणं आपल्याला लागलेलं आहे तुरीचं, म्हणजे 500 रुपयात आपल्याला काम झालेलं आहे. त्याचबरोबर त्याचा पूर्ण असा बेनिफिट आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. अजून आपण ह्याच्यामध्ये आता पाणी सोडू आणि अजून याची क्वालिटी बदलेल ही आपल्याला दिसतच आहे की कशा पद्धतीने आता क्वालिटी. आता इथं जे इथं आलो आहे आपण बघा, खाली जर बघितलं तर 2-2 दाण्यांची सगळीकडे लागवड आहे, 2 2 2 1 2 1 2. परंतु वरती जर बघितलं तर कित्येक असंख्य असे फुटवे आहेत आणि त्याचबरोबर तूर अफाट अशी झालेली आहे. त्याचबरोबर ती क्वालिटी अजून मेंटेन आहे. त्यासाठी आपल्याला आज जी आपण फवारणी घेत आहे त्याच्यामध्ये इतर कुठल्या रोगाचा आपल्याला प्रादुर्भाव नाही. त्यामुळे फक्त ह्या ज्या पाने गुंडाळणाऱ्या अळ्या आहेत त्या आपल्याला मारून टाकायच्या आहेत. त्यामुळे स्वस्तात मस्त प्रोफेक्स सुपर आपल्याला कामी येईल. तुम्हीसुद्धा पहिली फवारणी घेऊन घ्या मित्रांनो. ढगाळ वातावरण आहे किंवा इतर गोष्टी आहेत त्या होणारच आहे. आपण त्याची जर वाट बघितलं तर साधारणतः आपले 3-4 दिवस त्याच्यावर निघून जातात आणि कुठल्याच प्रकारचा फायदा होत नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा जर तुमची तूर फवारली नसेल तर फवारून घ्या आणि पुन्हा एकदा कमेंट करा की कशा पद्धतीने ही आपला तूर पीक आहे. तर भेटूया मित्रांनो नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. हा आपला 1.5 एकराचा जो प्लॉट आहे हा आपला पूर्णपणे आता अशा पद्धतीने आहे आणि आपण त्याची जी फवारणी घेत आहे ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आपण दाखवलेल्या आहेत. जो आपला दुसरा 3.5 एकराचा प्लॉट आहे त्याचीसुद्धा आपण एक एक व्हिडिओ बनवलेले आहे. ती तूर पीक याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीची आहे, त्यालासुद्धा आपल्याला आता एक 2-3 दिवसामध्ये पाणी सोडायचं आहे आणि तिचीसुद्धा चांगल्या पद्धतीने ग्रोथ करून घ्यायची आहे. पुन्हा भेटूया त्या 3.5 एकराचा एक व्हिडिओ घेऊन, कशा पद्धतीने तूर आहे, कशा पद्धतीने आपल्याला पुढची आता मेहनत घ्यायची आहे, अशा एकंदरीत गोष्टी घेऊन. तर मित्रांनो, भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.